नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli te Delhi. Social media star Shefali Vaidy यांना दक्षिण गोव्यातून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. दक्षिण गोव्यातून लोकसभा निवडणुकीसाठी महिला उमेदवाराची चर्चा असून यामध्ये शेफाली वैद्य यांच्यासह सुवर्णा तेंडुलकर आणि विद्या गावडे यांची सुद्धा नावं आघाडीवर आहेत. दक्षिण गोव्यातून भाजप प्रखर हिंदुत्ववादी कार्यकर्त्या शेफाली वैद्य यांच्या नावाचा विचार करत असल्याची चर्चा आहे. दिल्लीत होणाऱ्या बैठकांमध्ये भाजप वरिष्ठांकडून शेफाली वैद्य यांचं नाव सुचवलं जात असल्याची सूत्रांची माहिती आहे. शेफाली वैद्य मूळच्या दक्षिण गोव्यातील कुंकळी येथील रहिवासी. शेफाली वैद्य प्रसिद्ध लेखिका असून विविध वर्तमानपत्रातून स्तंभलेखन करतात. सध्या पुण्यात वास्तव्यास आहेत. शेफाली वैद्य सोशल मीडियावर सतत सक्रिय असतात. अनेक विषयांवर त्या प्रखर भूमिका मांडत असतात. भाजपच्या समर्थनात पोस्ट करतात. शेफाली वैद्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समर्थक असून भाजपसाठी उघड भूमिका घेताना दिसतात. दक्षिण गोव्यातील उमेदवारीबाबत त्यांनी स्वतःच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर सूचक पोस्ट लिहिली आहे. अनेक जण आपल्यासाठी शांतपणे काम करत असल्याचं त्यांनी नमूद करून लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीबाबत सस्पेन्स वाढवला.